धुळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीने पंच्याण्णववा गीता जयंती उत्सव उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जी आर सिटी हायस्कूल या ठिकाणी आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी चार वाजता धुळे एज्युकेशन सोसायटीच्या वतीने पंच्याण्णववा गीता जयंती उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे रवी बेलपाठक, संतोष अग्रवाल, डॉक्टर दिलीप पाटील, मुख्याध्यापक पावरा सर, जोशी सर आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर गीता जयंती उत्सव साजरा करण्यात आला. तर यावेळेस गीता जयंतीनिमित्त या ठिकाणी डॉक्टर दिलीप पाटील यांचे व्याख्यान संपन्न झाले. तसेच चित्र प्रदर्शन, गीतेच्या अध्यायाचे सामूहिक पठण असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर सोसायटीच्या स्थापनेपासून स्थापनेला यावर्षी एकशे सात वर्षे पूर्ण होत असून संस्थेच्या स्थापनेपासून गीता जयंती साजरी करण्याची परंपरा आजतागायत सुरू आहे. त्यानिमित्तानेच हा कार्यक्रम घेण्यात आला. तर यावेळेस जी आर सिटी हायस्कूल येथील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला.
की फक्त दुसरा अध्याय जरी इथं जरी भगवद्गीता संपली असती तरी चाललं असतं. किंबहुना ज्ञानेश्वरांचं असं पण मत आहे, ज्यांनी या भगवद्गीतेच्या वीस पट मोठे ओव्या लिहिलेले आहेत, तरी त्यांचं मत आहे की पहिलं आणि शेवटचं हे दोन जरी वाचले आणि हे दोन जरी समजून घेतले, पहिलं म्हणजे कुरुक्षेत्रे धर्मक्षेत्रे आणि शेवटचं म्हणजे यदा यत्र यत्र म्हणजे जिथे जिथे श्रीकृष्ण आहे, जिथे जिथे अर्जुन आहे तिथे यश आहेच. हे दोन मध्ये जे काही वर्णन केलेलं आहे भगवद्गीतेचं ते दुसरं तिसरं काही नसून हे धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र काय आहे आणि या दोघांचं काय म्हणणं आहे, याप्रमाणे वागणे याच्यासाठी दिलेले लेखी पुरावे म्हणजे मधले सर्व अध्याय. आणि हे पण खरं आहे. तीच तीच गोष्ट परत परत सांगतात, कारण स्थितप्रज्ञाचे जे काही लक्षण आहेत ना, म्हणजे एक तर इतकं मला जास्त आवडतं ना, मी तर खूप ठिकाणी बोलतो, प्रसन्नतेने सर्वे दुःखे जाती झडून या, प्रसन्नतेने चित्ताची एकाग्रता सिद्ध होत असे. तुम्ही प्रसन्न राहा, लगेच मन लागतं कोणत्याही कामाला. जर म्हणाल त्याने ना माझ्याकडे तर बघितलं नाही, विचार तर चालू आहे, पुस्तक पान नंबर एकशे चौवेचाळीस, वीस तासापासून तेच पान नंबर आहे, सर्वांना वाटतंय अभ्यास करतोय मुलगा, टी व्ही विचार, अरे काय कसं प्रसन्नता जी आहे ना ती विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकामध्ये, सर्वांमध्ये येणं फार गरजेचं आहे. आणि प्रसन्न म्हणजे हसायला ना फक्त बारा स्नायू आकुंचन प्रसरण करायला लागतात आणि दुःख क्रोध दाखवायला ना बेचाळीस स्नायू लागतात चेहऱ्यावर, तेव्हा माणूस वेगवेगळे नाव दिलंय आपण. त्यामुळे प्रसन्नता फार महत्वाची. आणि नाटक करूच शकत नाही. किती वेळ करेल, दोन मिनिटं खोटं असेल माणूस, पण खरंच असणार असेल, खरंच प्रसन्न असेल तर त्याचं मन पण प्रसन्न असतं. आणि ज्याचं शरीर आणि मन या दोन गोष्टी वेगळ्या नाहीच आहेत. आणि ते त्याला सांगतात. बरेच लोक सांगितले आहेत पण ते. आणि मग तिसऱ्या अध्यायाकडे जातात. तिसऱ्या अध्यायात सांगतात की ठीक आहे ना, तू ऐकलं नाही ठीक आहे, तर कर्माचं स्थित श्रीकृष्ण अर्जुन पहिलेच विचारतात, तुम्ही जर म्हणता तर मी उद्यापासून बस स्थितप्रज्ञ होऊन जातो का? स्थितप्रज्ञ म्हणजे जर चित्र बघितले ना, एक माणूस आहे, डोळे अर्धे उघडे आहे, इकडे बी बघत नाही तिकडे बी बघत नाही, कशा असं दाखवतात चित्र, खोटं आहे ते. स्थितप्रज्ञ म्हणजे कर्मयोगी स्थितप्रज्ञ. झालेल्या घटनेचं वाईट पण वाटत नाही, चुकीचंही वाटत नाही, आनंदही होत नाही, पण ती घटना पूर्ण समजते. समजणे पण तिला रिॲक्ट न होणे, this is this is karmayog. उगाच उगाच रिॲक्ट नाही व्हायचं. आपण ना चार.